नमस्कार, कसे आहात सगळे? सगळ्यांना शुभ सकाळ. चला, आज संडे स्पेशल चिकनची तयारी चाललेली करायची. हे मी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि चिकन मसाला टाकून ठेवलेला आहे. आणि आणि आता ह्या चिकनसाठी मी काय काय मसाला घेणार आहे माहिती आहे का? हिरवा मसाला करण्यासाठी बघू शकता इथं काय काय दिसतंय. हे आहे कोथिंबीर, पाण्यात ठेवले कोथिंबीर. हे पुदिना आहे, लसूण आहे, हे तीळ आहेत आणि हे खोबरं भाजून घेतलेलं आहे. ह्या सगळ्यांचा मसाला करायचा हिरवा, तरच चिकनला टेस्ट येते. चला आता आपण हे टाकूयात. इकडे कुकर ठेवला आहे आणि चिरून घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. मसाला अजून करायचा आहे ना, मसाला पण टाकते मी. एकच शिट्टी करून घेणार आहे, काय होतं खूप शिजतं मग ना. एक शिट्टी करायची ना, वाफ सोडायची. म्हटलं आता फोडणीला काय करताना टाकायचं. आता ह्याचीच मी सुकी फ्राय करणार आणि रस्सा पण करणार, पण अगोदर शिजवून घेते. हे खोबरं काय करायचं, भाजूनच घ्यायचं. तर हे जर आम्ही असं बाजूचं थोडं थोडं काढून घेणार आहे, जास्त तेच करपलेलं, पण हे ना खूप स्वाद छान येतो खोबरं भाजून घेतल्यानंतर. चला आता घेते हे मस्त फोडणीला ते टोमॅटो टाकते मी, टाकायचं छान असतं. <laughs> वा, ना हे बघा, हे तरी मी अर्धा तास ठेवलं होतं मॅरिनेट करून. लगेच करायचं नाही, ठेवायचं जरा. आता हे शिजायला टाकते आणि मग मसाला करून घेते, हिरवा मसाला सगळं. तीळ तीळ टाकल्यानं काय होतं, तर चिकनला असं रश्श्याला घट्टपणा येतो जरासा, त्यामुळे तीळ टाकायचे. तीळ, खसखस, काय काय खूप वेगवेगळं काय काय टाकतात म्हणा. ते बाजरीचं पीठ बीट पण टाकतात ते. चला घेते चिकन टाकून मस्त. वा, आता ह्याच्यामध्ये काय करायचं, 5 मिनिट असं ठेवणार आहे मी. थोडंसं वाफेवर शिजवून घेते आणि गरमच पाणी टाकायचं. आता मी गरम पाणी करायला ठेवणार आहे. त्याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं, थंड टाकायचं नाही. चिकनच्या मटनच्या रस्स्याला की नाही रस्सा करताना गरमच पाण्याचा उपयोग करायचा जास्तीत जास्त. आता पण किंवा रस्सा करताना पण थंड पाणी नाही वापरायचं. थंड पाण्यानं चव जाते, <laughs> गरम पाण्याने चव येते. चला आता घेते मस्तपैकी शिजवून. याच्यात मला आणखी जरा पाणी पण टाकायचं आहे. वा वा वा, मस्त दिसतंय. थोडंसं याचं मिठाचं पाणी सुटतंच. आता ह्याच्यामध्येच गरम करते पाणी आणि मसाला घेते सगळा करून मस्तपैकी. चला <laughs> शिजायचं आहे अजून. <laughs> या चिकन खायला अजून खूप प्रोसेस व्हायचं आहे. रस्सा करायचा आहे, सुकं करायचं आहे, बिर्याणी करायची आणि मग जेवण करायचं.